Okay ma'am, Lavani Lavani हे क्षेत्र ॲज अ करिअर म्हणून कसं निवडलं?
हं.
म्हणजे सुरुवात कुठून झाली ह्याची?
लावणीची विचारशील बालपणापासून.
बालपणापासून सांगा. Yes, yes.
बरं. ओके. अ, लहान असल्यापासून डान्स करते.
हं.
डान्सची आवड होती आणि अ, माझे पप्पा बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये कामाला होते, बी पी टीमध्ये.
हं. हं.
सो त्या कॉलनीत आम्ही राहायचो आणि तिकडे एक फॅमिली फ्रेंड होते आमचे, <clears throat> आर्टिस्टच होते. तर ते एकदा पप्पांना म्हणाले, की शिवाजी मंदिरला प्रयोग आहे. ऑर्केस्ट्रा चालायची ना त्यावेळेस, हिंदी ऑर्केस्ट्रा. तर यादो की महफिल म्हणून ऑर्केस्ट्रा होता. तर पप्पांना ते म्हणाले, की गिरीश, माझ्या पप्पांचं नाव गिरीश, तर गिरीश आपण आकांक्षाला घेऊन जाऊया. एक डान्स करायला लावू आपण. पप्पा म्हणाले, "ठीक आहे, चल." ते घेऊन गेले तिकडे आणि मग ते ऑर्गनायझर त्यांच्या ओळखीचे होते. पण ते आधी मना करत होते, कारण तेव्हा अ, शो बांधलेला असतो ना, प्रत्येक शो हे बांधलेले असतात, की एवढी गाणी, एवढे डान्स वगैरे. तर ते आधी नाही म्हणाले, की नाही म्हणून आणि मी तेव्हा साडेतीन वर्षाची होती. तर पप्पांनी आणि त्या दादांनी त्यांना खूप जबरदस्ती केली, की प्लीज एक एक परफॉर्मन्स करू दे, कुठेतरी तुमच्या ब्रेकमध्ये वगैरे पण चालेल. एक करू दे. म्हणाले, "ठीक आहे." खूप चिडून बोलले, की "ठीक आहे, चालेल करू दे." आणि मी तेव्हा पहिला परफॉर्मन्स केला, शिवाजी मंदिरला होता तो प्रयोग. एक दो तीन तेजाबचं जे गाणं आहे माधुरीचं त्याच्यावर केला.
हं, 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 हं.
तुला खरं नाही वाटणार, माझा परफॉर्मन्स संपला.
हं.
मला ते चांगलं आठवतंय हां.
हं.
माझा परफॉर्मन्स संपला आणि ते जे ऑर्गनायझर होते, ते आले विंगमधून. मला त्यांनी उचलून घेतलं आणि माझ्या हातात शंभरची नोट ठेवली तेव्हा.
हं. हं, हं.
आणि त्या क्षणापासून पुढे त्या शोची, मला त्या शोचं काहीच माहिती नाही, एवढी लहान मी.
हं. हं, हं, हं.
त्या शोची मी फिक्स डान्सर झाले.
वाह!
साडेतीन वर्षाची मुलगी.
वॉव!
आणि त्या शोमध्ये ऑलरेडी एक मोठी मुलगी होती, चांगली यंग डान्सर.
हं. हं, हं.
तिला काढण्यात आलं आणि त्या शोमध्ये मी फिक्स डान्सर झाले तेव्हापासून.
वॉव! खूप छान.
आणि मला खूप गर्व वाटतो, की माझ्या आयुष्यातला पहिला परफॉर्मन्स मी शिवाजी मंदिरला केला.
वाह!
त्या रंगमंचावर केला आणि स्टिल आत्तापर्यंत, आता तर माझं दुसरं घर आहे शिवाजी मंदिर म्हण किंवा दामोदर नाट्यगृह आपलं परेलचं.
हं, हं.
ते म्हण. ते आमच्यासाठी लावणी कलावंतांसाठी ते दुसरं माहेरघर आहे.
हं.
दामोदर आणि शिवाजी. तर आत्ता एवढं मला ते असं म्हणजे जेव्हा पण मी जाते मला तो दिवस आठवतो. आपल्या कुठेतरी मेमरीत असतं ना, बसलेला असतो.
येस.
मला तो क्षण प्रत्येक वेळी जेव्हा पण मी शिवाजीला जाते, त्या स्टेजवर जाते, त्याच्या पाया जेव्हा आम्ही पडतो, आमचं आहे की पहिलं स्टेजवर गेल्याबरोबर आधी म्हणजे मेकअपला पण बसायच्या आधी आम्ही बॅग्स ठेवतो मेकअप रूममध्ये आणि पाया पडतो आधी स्टेजच्या. जेव्हा पण पाया पडते मला तो दिवस आठवतो, की तेव्हा सुरू केलेलं आणि स्टिल आतापर्यंत मी त्या रंगमंचाची सेवा करते. ते खूप मोठी गोष्ट आहे ॲक्चुअली.
येस. मला आपल्या प्रेक्षकांना सांगायचंय, जे पेरेंट्स लावणी काय करतेस, लावणी काय करिअरचा ऑप्शन आहे का, लावणी नको करू, किंवा नृत्य क्षेत्रातही आजकाल आपल्याला आपले पेरेंट्स साधारण म्हणजे प्राधान्य समाजाने सुद्धा आपल्याला एक चौकट बांधून दिली की या विशिष्ट ढाच्यातच तुम्ही वाढले गेलेले पाहिजे.
टेकअवे काय घ्यायचं हे मी या मुद्द्यावरून सांगते. आई वडिलांचा सपोर्ट आहे. वडिलांनी छानपैकी सपोर्ट केलेला आहे. मुलगी वयाच्या साडेतीन नव्या वर्षी म्हणजे शिवाजी मंदिरला पहिला डान्स करते. सो तळागाळातल्या जे मी अमरावतीवरून आले, तुमच्याशी बोलते मध्येच मॅमला सॉरी मॅम, पण सांगणं महत्वाचं आहे, कारण गावातल्या मुली अशा आहेत ज्यांना इथपर्यंत पोहोचायचंय, ज्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही, कारण घरात खूप बंधनं असतात.
हं, हं.
सो व्ह्युअर्स, तुम्ही प्लीज याच्यावर विचार करा आणि तुमच्या मुलीमध्ये जर ते टॅलेंट असेल तर प्लीज त्याला ग्रो होऊ द्या. मॅम, पुढच्या प्रश्नाकडे येते.
हं.
आता सपोर्टचं हे इथे आलंच आहे.
हं, हं.
लावणी म्हणून तुम्ही लावणीला पुढचं म्हणजे महाराष्ट्राचं कल्चर म्हणा किंवा महाराष्ट्राची परंपरा म्हणा, पुढे भविष्य लावणीचं म्हणून तुम्ही काय तुम्ही काय त्याला समजता की कसं आहे?
हं, हं. हं, हं. हं.
आपली ही जप जोपासना केली पाहिजे आपण, कारण तुम्ही वेगवेगळ्या भागात कुचिपुडी म्हणा, कथ्थक म्हणा, भरतनाट्यम म्हणा, त्यांचे त्यांचं त्यांनी परंपरा जपली आहे.
हं, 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 हं. हं, हं.
आपली लावणी कुठेतरी मागे पडते का?
हं, हं. ती मागे का पडते माहिती आहे? की लोकांचा बघायचा जो दृष्टिकोन आहे ना आणि लावणी कशी करत आली आहेत. आता हे बघ कसं होतं माहिती आहे, क्लासिकल म्हण, या प्रत्येक डान्स फॉर्मला आपली एक चौकट आहे. त्याचं एक म्हणतात ना रेशो बांधलेला आहे, की तू दहा वर्षांनी पण कथ्थक शिकशील ना, तुला तेच शिकवणार जे दहा वर्ष आधी शिकवलेलं आहे.
Yes,
लावणीचं तसं नाहीये. लावणी पर सेकंदला बदलते.
गुड.
मी आता तुला केली ना, मी अर्ध्या तासाने तुम्हाला तीच लावणी सांगशील ना, मी वेगळ्या स्टाईलने करेन.
Yes, exact.
माझ्या स्टेप्स वेगळ्या असतील. ठीक आहे. दुसरी गोष्ट की ती लावणी ना पुरुषांसमोर पहिली सादर करत होते, म्हणजे बायका जात नव्हत्या. बरोबर? अच्छा, एखादी जर बाई एखाद्या पुरुषावर कमांड करतेय, मग ते सहन कसं होईल?
बरोबर.
कळलं? मग त्या गोष्टीने काय माहितीये, की मग ह्या बायका वाईट आहेत किंवा लावणी करणाऱ्या आमच्या पुरुषांना लुटतात. अरे तुमचे पुरुष काय दूधखुळे आहेत का? म्हणजे काय बोलायचं? ते आहे ना इथून अक्कल, ते स्वतःच्या मनाने येतात, बघायला येतात आणि तिकीट काढून बसतात.
एक्झॅक्ट. आलेत, तिकीट काढून आलेत.
ते आत्ता आम्ही या जनरेशनचे आहोत म्हणून. पण पहिले जे तमाशा वगैरे किंवा पारावरचा तमाशा, फडातला तमाशा, हे तमाशा बघायला जायचे, ते काय वेडे नव्हते ना. ती लोकं बघायला ते स्वतःचे पैसे खर्च करून जायचे. बायका खेचून घरात तर घरातून आणत नव्हत्या त्या लावण्यवती त्यांना. स्वतःच्या मनाने जात होते. आणि जे काही पिक्चरमध्ये दाखवलं जातं असं अजिबात, अजिबात नाही होत.
काही नसतं. Exactly. Take take away from this episode की आपण जे बघतो तसं काहीही नसतं.
जे काही हां, प्लीज. खूप, खूप वाईट दाखवलं जातं चित्रपटात, की त्या बाईवर रेप झाला आणि ती तमाशात आली आहे. तिच्यावर छळ झाला आणि ती तमाशात आली. अजिबात नाही. एखादी बाई स्वतःच्या मर्जीने तमाशात येऊ शकत नाही का? एखादी स्त्री स्वतःच्या मर्जीने, स्वतःच्या आवडीने लावणी करू शकत नाही का? काही तिच्यावर अत्याचार झालेला असतो आणि मग ती लावणीतच येते का? आणि मग ती दुसऱ्या पुरुषांना लुटते का?
हे स्वतःच्या सोयीनुसार बांधलेले अझम्पशन्स आणि मग ते पिक्चरच्या लेव्हलला कसं काय दाखवता येईल? कळलं तुला? ग्रँजर लेव्हलला ते लोकांना चित्रपटातून कसं काय ते अ, देता येईल, अशा पद्धतीने ती लावणी केलेली आहे.
येस.
मग ते जे बघत आलेलो आहे ना, व्हिज्युअल ज्याला म्हणतो ना आपण, की व्हिज्युअल आपल्या डोळ्यासमोर जे येतं आपण त्याच्यावर जास्त विश्वास ठेवतो.
हं, हं.
मग तुम्ही जे बघत आलात ना, ते त्याच्यावरूनच आहे ना. मग या अशा गोष्टी बघितल्यावर कोणतं कोणती फॅमिली म्हणेल, की ह्याच्यापुढे माझी मुलगी लावणीत जाऊ दे किंवा लावणीचं पुढे भविष्य ते आहे. कोणतीच फॅमिली नाही म्हणणार गं. मग ही जर जबाबदारी मी घेतेय आणि मी जर सांगते, की लावणी अशी नाहीये, जे मी करते, ज्या माझ्यासारख्या काही लावण्यवती आहेत मुंबईतल्या, हे परफॉर्म करतोय ना, ह्याला लावणी म्हणतात. तर मग ही जर जबाबदारी जबाबदारी जर मी घेतली आहे, तर बट ऑब्व्हियस माझं माझ्यावर ते मग काय म्हणतात ते प्रेशर आहे, की बाबा पुढच्या पिढीला मी कसं सांगू आणि त्यांच्या पॅरेंट्सला मी कसं समजवू, की बाबा हे चांगलं आहे.
छान आहे.
हे छान आहे, खरंच करू द्या.
उत्तम कलाकृती आहे.
उत्तम आहे. तुला खोटं वाटेल, Instagramला मला Messengerवर मेसेज येतात, ताई म्हणजे गावातून हां, की "ताई तुमच्यामुळे आम्ही नाचायला लागलो" किंवा "ताई तुमच्या लावण्या बघून आम्ही गुड नाईट किंवा आमची रात्र होते आणि तुमच्या लावण्या बघूनच आमची सकाळ होते."
हं, हं.
हे गावातल्या पोरी बोलतात किंवा "तुमची लावणी बघितली ना ताई, आम्हाला कळलं की लावणी अशी करतात." की जे आता व्हिज्युअल नाहीये त्याचं. म्हणजे जे काय आम्हाला बघायला मिळतं Instagramवर ते काहीतरी
वेगळंच असतं. वेगळं.
ते तर झिपेट आहे.
येस.
म्हणजे बोलण्याच्या पलीकडे आहे गं ते.